नमस्कार, जय महाराष्ट्र, जय हिंद. भारत देश हा सर्वांचा आहे, एकशे चाळीस कोटी जनतेचा आहे. प्रत्येक घरातील एक सदस्य, परिवारातील एक सदस्य हा देशासाठी सीमेवरती लढण्यासाठी, संरक्षणासाठी देशाच्या हा आर्मीमध्ये भरती झालं पाहिजे. दोन वर्षे, चार वर्षे असा एक कायदा या देशामध्ये अंमलात आणला पाहिजे की प्रत्येक भारतीयाचं या देशासाठी योगदान दिलं पाहिजे आणि प्रत्येकानं आपल्या घरातील एक सदस्य हा आर्मीमध्ये भरती झालं पाहिजे आणि देशसेवा केली पाहिजे. त्यानंतर त्यांनी आल्याच्यानंतर त्यांना कुठेही गव्हर्मेंटची एक सर्व्हिस मिळाली पाहिजे आणि त्या माध्यमातून ते त्यांचा परिवार देखील थाटू शकतात. परंतु माझं असं एक भारतीय नागरिक म्हणून असं माझं बोलणं आहे या सरकारला आणि भारतीय नागरिकांना की असा या देशामध्ये एक कायदा अंमलात आला पाहिजे की प्रत्येकाने अठरा वर्षे झाल्याच्यानंतर दोन वर्षे, चार वर्षे ट्रेनिंग देऊन सीमेवरती लढण्यासाठी गेलं पाहिजे. प्रत्येकाचा देश आहे, प्रत्येकाचा अधिकार आहे. माझ्या देशासाठी आणि माझ्या देशातल्या जनतेसाठी आपला प्रत्येकाने योगदान दिलं पाहिजे आणि सीमेवरती लढलं पाहिजे. त्यानंतर तो चार वर्षे या दोन वर्षे सर्व्हिस करून आल्याच्यानंतर जवान आर्मीतून त्याला गव्हर्मेंट सर्व्हिस कुठेही मिळाली पाहिजे, देशामध्ये भेटली पाहिजे. असा कायदा या देशामध्ये अंमलात आणला पाहिजे. आणि असा कायदा आणल्यामुळं तर प्रत्येक फॅमिलीला माहिती आहे की माझ्या घरातला एक सदस्य अठरा वर्ष झाल्याच्यानंतर हा आर्मीमध्ये देशसेवेसाठी जाणार आहे. त्याला शाळेमधून देखील ट्रेनिंग देण्यात येईल की तुझं शिक्षण झालं की पहिलं आर्मीमध्ये आपल्या घरातला एक सदस्य आपल्याला पाठवायचा आहे आणि तो ट्रेनिंग झालंच पाहिजे आणि तो गेलाच पाहिजे. असं या देशामध्ये कायदा अंमलात आणलं पाहिजे. आणि देशामध्ये देशसेवेसाठी जाण्यासाठी भरपूर तरुण या टायमाला पुढे आले आणि जाणार आहेत. आणि प्रत्येकाने आपलं कर्तव्य बजावण्यासाठी, आपला अधिकार बजावण्यासाठी, आपल्या देशासाठी, समाजासाठी प्रत्येकाने योगदान हा दिलाच पाहिजे आणि देशसेवा ही केलीच पाहिजे. यासाठी आपण सर्वांनी याचा देखील विचार करून पुढे सरकारपर्यंत आपले विचार सर्वांचे आपण पोचवले पाहिजेत, मांडले पाहिजेत. आणि आर्मीमध्ये गेल्याने तो स्ट्राँग होऊ शकतो, त्याला ट्रेनिंग चांगली मिळू शकते. त्या ट्रेनिंग आणि शिक्षण आणि नॉलेज असल्याने तो कुठेही जवान नोकरी करू शकतो आणि त्याला नोकरी मिळू शकते. असा एक कायदा, त्याला सर्टिफिकेट मिळाली पाहिजे की आर्मीतून आल्याच्या नंतरच तुला भेटणार, नाही त्याच्या अगोदर नोकरी भेटणार नाही. आपला प्रत्येक सदस्य हा आर्मीमध्ये गेला पाहिजे आणि तो जाऊन आल्याच्यानंतर त्यांना तिथे गव्हर्मेंट नोकरी मिळाली पाहिजे, चांगल्या प्रकारची नोकरी मिळाली पाहिजे. असं देखील कायदा आपण देशा भारत सरकार आणि या जनते अंमलात आणण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. इथेच जे दोन शब्द संपवतो. जय हिंद.